नमस्कार. <clears throat> स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील एक छोटीशी कविता मी आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे अशा पहाट वेळी. अशा पहाट वेळी हळूवार जागताना, अशा पहाट वेळी हळूवार जागताना, मिठी गळ्यातली बेधुंद सोडताना. अशा पहाट वेळी हळूवार जागताना, मिठी गळ्यातली बेधुंद सोडताना, सखे तू लटकेच रुसावे, सखे तू लटकेच रुसावे अन मला विनवावे, सखे तू लटकेच रुसावे अन मला विनवावे. कधी संपूर्ण रात्र गेली, <clears throat> कधी संपूर्ण रात्र गेली की अवचित पहाट झाली, कधी संपूर्ण रात्र गेली की अवचित पहाट झाली. फुलता ही रात राणी, फुलता ही रात राणी की बहरून रात्र गेली, फुलता ही रात राणी की बहरून रात गेली, रात्र गेली. गंधात त्या फुलांच्या मज बहकून रात्र गेली, गंधात त्या फुलांच्या मज बहकून रात्र गेली. धन्यवाद.